आज या ठिकाणी महामाता रमामाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं महामाता रमामाई भीमराव आंबेडकर यांच्या 128व्या जयंतीचं औचित्य साधून त्यांच्या विचारांना उजाळा देण्यासाठी या ठिकाणी यंदाचा रामजी बाबा पुरस्कार, खरं पाहिलं तर जसं ही लाईट प्रकाश देते तसं सर हे त्यांच्या कर्तृत्वाने सगळ्यांना प्रकाशमय करतायत आणि विशेषतः ते महावितरण मुख्य अभियंता आहेत, असे आदरणीय राजेंद्रजी पवार साहेब यांना यंदाचा रामजी बाबा पुरस्कार आपण आत्ताच नुकताच दिलेला आहे. मी आदरणीय काकूंना विनंती करतो, सर्वप्रथम या ठिकाणी सबनीस सरांचा आपण सन्मान करायचा आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करायचं. मी काकूंना विनंती करतो, पुन्हा एकदा राजेंद्र पवार सरांचा या ठिकाणी आपण सन्मान करायचा आहे.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, ज्येष्ठ विचारवंत, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे तह हयात अध्यक्ष, पहिली तह हयात माझं पेटंट झालंय बरं का, पेटंट, तह हयात अध्यक्ष डॉक्टर श्रीपाद सबनीस सर, आज ज्यांना आपण सन्मानित केलेलं आहे ते मुख्य अभियंता MSEBचे राजेंद्र पवार सर, साळवे साहेब, आमचे विठ्ठलदादा गायकवाड, लताताई, उपस्थित सर्व मित्रांनो, नमो बुद्धाय, जय भीम. गेली 12 वर्ष हा महोत्सव सातत्याने या ठिकाणी होतो आहे. प्रत्येक वेगळ्या वेळेला वेगळे वेगळे उपक्रम, मग ते कवी संमेलन असो, व्याख्यान असो, रामजीबाबा आंबेडकर पुरस्कार समारंभ असो, रमाईरत्न पुरस्कार समारंभ असो, असे अनेक उपक्रम इथं गेली 12 वर्ष आपण घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी अतिशय मोठ्या मोठ्या व्यक्तींना पवारसाहेब सन्मानित केलेलं आहे. मी काल दिलं होतं, आज नवीन MSEBची अधिकारी मंडळी, ते एकच उदाहरण देतो. डॉक्टर विद्या बाळ म्हणून एक फार मोठ्या सामाजिक कार्यकर्त्या होत्या, डॉक्टर विद्या बाळ, त्यांनी कुठलाही पुरस्कार स्वीकारलेला नव्हता. मी त्यांना म्हणलं, मला माहिती होतं, मी त्यांना म्हणलं, ताई मला तुम्हाला रमाई रत्न पुरस्कार द्यायचा आहे. 2 मिनिटं त्या फोनवर थांबल्या, काही बोलेना. म्हणलं, अहो आडकर, मी कुठलाही पुरस्कार नाही स्वीकारत, पण रमाईंचा पुरस्कार मी नाकारू शकत नाही. त्या आजारी होत्या, इथं आल्या आणि त्यांचा आम्ही मोठा सन्मान केला प्रतिभाताई शाहू मोडक यांच्या हस्ते. अनेक अभूतपूर्व कार्यक्रम, सर्व साहित्य संमेलनाध्यक्ष, विचारवंत, सर्व मंत्रीगण, सर्व अधिकारीगण, प्रत्येक जण 1 ते 7 फेब्रुवारी या वेळेला इथे येतो आईंच्या समोर माथा टेकायला. आमचं एक पवारसाहेब साधं तत्व आहे, जो रमाईंना मानतो, रमाईंच्या चरणी लीन तो आमचा, जो नाही तो आमचा नाही. व्हेरी अत्यंत सोपं प्रिन्सिपल आहे. मग तो कुठल्या जात पात पद्धत असो काही नाही. मला विशेष पवार साहेबांचं आज भरभरून कौतुक करायचंय. का त्याचं कारण सांगतो. शेवटी एक मोठी मीटिंग लागली इथनं 900 किलोमीटरवर. साहेब पहाटे गेले, त्यांनी मला व्हॉट्सअप केला आणि ती मीटिंग लवकर संपवून 800-900 किलोमीटर दिवसभर ट्रॅव्हल करत बाय रोड आलेले आहेत या पुरस्कार समारंभात.
ही गोष्ट अतिशय मोठी आहे. आणि आमचे सबनीस सर, सबनीस सरांना म्हटलं, सर असा असा थोडासा सरांना यायला उशीर होतोय, कारण कधी कधी मिटिंग असतात, अर्जन्सी, शेवटी इतका उच्च अधिकारी आहे म्हटल्यानंतर पर्याय नसतो कधी, तर थोडा 6चा कार्यक्रम लांबतोय. ते म्हणले 8ला हो, 9ला हो, 10ला हो, 12ला हो, मी येणार. म्हणजे जसं म्हटलं जातं की जसा जन्मती तेज घेऊन तारा, जसा मोर घेऊन येतो पिसारा, तसा येई कंठात येऊन गाणे, असा बालगंधर्व आता न होणे, तसं असा साहित्य संमेलनाध्यक्ष आता न होणे. सर असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही आणि वस्तुस्थिती ही, असा संमेलनाध्यक्ष होणारच नाही. आणि त्यांच्या हस्ते आज आपण साहेबांना या पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. साहेबांनी अनेक विद्यार्थीगण म्हणा किंवा अधिकारी गण त्यांना शिक्षित केलंय. आज पुण्याचं भूषण, MSEBचं भूषण आहेत ते. कुठल्याही माणसाचा प्रॉब्लेम ते अनसॉल्व ठेवत नाहीत. आज असे चीफ इंजिनियर आहेत की ज्यांची सर्व त्यांची दारं कायम कुठल्याही माणसाकरता उघडी आहेत. आणि अडचणी घेऊन माणूस आला तर he gives immediate result. हे मी अनेकांकडनं ऐकलंय आणि मी स्वतः बघितलंय. मी स्वतः बघितल्यानंतरच विधान करतो, कारण गेली 25 वर्ष मी वकिलीची प्रॅक्टिस करतोय. त्यामुळे साहेबांची उदाहरणं मी स्वतः विठ्ठलराव डोळ्यांनी बघितलेली आहेत. त्यामुळे असा कर्तृत्ववान अधिकारी मिळणं हे पुण्याला भूषण आहे, भूषण. त्यामुळे ते एक प्रकारचे पुण्यभूषण आहेत. हे मी आज इथं माझे विचार व्यक्त करतो. साहेब, आज अतिशय मोठा सन्मान आहे हा, कारण आज आंबेडकर साहेबांच्या वडिलांच्या नावाचा पुरस्कार आज आपल्याला मिळतोय सबनीस साहेबांच्या हस्ते. याचा आपल्याला जेवढा आनंद आहे तेवढा आम्हालाही तेवढा आनंद आहे. एवढं बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. आता मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई यांना प्रथमतः अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे पुरस्कार प्राप्त आणि पुण्याच्या विद्युत विभागाचे मुख्य अभियंता माननीय राजेंद्रजी पवारसाहेब इथं आलेले आहेत, त्यांचंही या प्रसंगी स्वागत करीत आहे.
आज खऱ्या अर्थाने एक चांगली सुरुवात, काल उद्घाटन झाले आणि आज सुरुवात झाली. मी माननीय राजेंद्र पवार साहेबांचा इथे रामजी आंबेडकर पुरस्कार देऊन जो त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे तो खचितच आणि उचित अतिशय चांगला केलेला आहे. त्याला कारण असं की पवार साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अतिशय उज्ज्वल असं कार्य केलेलं आहे. त्यांनी मला माहिती मिळाली की त्यांनी फार मोठ्या प्रमाणात विद्यार्थी वर्गांना घडवलं, त्यांना मदत केली, सामाजिक कार्य केलेलं आहे, समाजात ते समाजोन्मुख राहिलेले आहेत आणि सदैव समाजाच्या मदतीला आलेले आहेत. आणि त्याचबरोबर या विभागातील कार्य करत असताना त्यांनी त्यांचा अमिट असा ठसाही उमटवलेला आहे. मित्रांनो, मी कार्यकर्ता आहे. गेले 5 वेळा पुणे महानगरपालिकेत प्रतिनिधित्व करत असताना बराचसा काळ आमचा संघर्षात गेलेला आहे, पण गेल्या काही वर्षात आमचा संघर्ष संपलेला आहे. इतका अतिशय अभूतपूर्व काम इथे विद्युत विभागाने देखील पुणे शहरात केलेलं आहे. आणि खरंच आज एक चांगला योग आला. सर इथे इतका लांबून प्रवास करून आले आणि त्यांचा इथं आपण सत्कार करतोय आणि आपण या सत्कार आनंदाने सहभागी झाले, तर तुमचंही मी मनापासून कौतुक करतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सबनीस सर, तसंच आमचे मित्र प्रमोदजी आडकर सर, ह्या रमाई प्रतिष्ठानचे श्री विठ्ठलराव गायकवाड आणि लताताई राजगुरू आणि सन्माननीय व्यासपीठ ते नगरसेवक अविनाश साळवेजी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, आज आपण माझा जो हा रामजी बाबा आंबेडकर पुरस्कार देऊन जो गौरव केला आहे त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि मला खूप उशीर झालेला आहे, 6 वाजेचा कार्यक्रम आहे, आता 7:09 वाजलेले आहेत. एक अचानक एक मीटिंग आली आणि मला नागपूरला जावं लागलं. मी पहाटे 3ला उठून 4ला एअरपोर्टला जाऊन 5च्या फ्लाईटने नागपूरला गेलो आणि तिकडून 11 वाजता तिकडून यायला फ्लाईट नव्हती, मग बाय रोड मी 750 किलोमीटर प्रवास करून तिथे पोहोचलो. तर या पुरस्काराचं मोल मी जाणतो, यासाठी उशीर का होईना, मी आडकर सरांना म्हटलं होतं मला किती उशीर झाला तरी मी येईन, मला समोर कोणी नसलं तरी चालेल, पण मी त्या पुरस्काराचं महत्व मला खूप आहे, मी जरूर येईन. आणि आपल्या सर्वांचा खरोखर आभार मानतो. माझं काम प्रकाश वाटायचं आहे, अंधारलेल्या वाटा आणि घरं प्रकाशमान करण्याचं भाग्य मला माझ्या कंपनीने दिलेलं आहे, महावितरण कंपनीने. तर ह्या कंपनीचं मी खरोखरच आभारी आहे, कारण असा योग येत नाही की तुम्हाला पगारी ही समाजसेवा आहे. आता आपण जे काही म्हणालात की वीज कनेक्शनसाठी पूर्वीच्या काळी ज्या अडचणी यायच्या त्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी आज पण माझ्याकडे कोणी आलं तर आम्ही हा मार्ग काढत असतो. अडीअडचणीतून मार्ग काढणं हेच आमचं एक काम आहे आणि आम्हाला शासन त्याच्यासाठी पगार देत असतो आणि ह्या पगारातनं ही सगळी समाजसेवा होते. डोंगरदऱ्यात आपले आदिवासी बांधव राहतात, त्यांच्या घरात प्रकाश पोहोचवणं, वेगवेगळ्या वाड्या वस्त्यांचं विद्युतीकरण करणे, त्याच्यानंतर शेती पंपांना वीज पुरवठा करणे, अशा ज्या काही गोष्टी आहेत, नवनवीन उपकेंद्र उभारणं, या सगळ्या गोष्टी मागील 36 वर्षापासून मी करतो. या जून 2025 मध्ये माझं रिटायरमेंट आहे आणि तुम्हाला मला सांगायला आनंद होईल की ह्या 2 वर्षाच्या मुख्य अभियंत्यांच्या कारकिर्दीमध्ये जे काही पुण्यात महावितरणचं काम झालं त्याबद्दल विविध संस्थांनी मला 21 पुरस्कार दिले. आजचा हा 21वा पुरस्कार. तर मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो. Thank you.
आज रमाईच्या महोत्सवाचा दुसरा दिवस. राजेंद्र पवार हे महावितरणचे प्रमुख अभियंता म्हणून मी त्यांना मानतोच. त्यांचं कर्तबगारी, त्यांची संबंध निष्ठा, कामावरची निष्ठा, विचारावरची निष्ठा. नाशिक जिल्हा कुठे, तिथल्या ग्रामीण भागातला एक धडपडणाऱ्या ग्रामसेवकाचा मुलगा, जव्हारला बालपण गेलं, तिथे शिक्षण झालं आणि या संबंध लहानपणी रांजण भरून पाणी भरायचं काम करणारे धडधाकट, आजही धडधाकट, कदाचित त्यामुळेच असावे धडधाकट. राजेंद्र पवारांची संबंध आयुष्य जे उभं राहिले ते संबंध प्रतिकूलतेमध्ये जन्माला आलेले, पण कामावरची निष्ठा, अभ्यासावरची निष्ठा म्हणून 82% गुण त्यांनी मिळवलेले. दुसऱ्याच्या लाईटच्या एका गोळ्यामध्ये अभ्यास करणारे राजेंद्र पवार कधी काळी 10-20 वर्ष, 20-25 वर्षाच्या पूर्वीचा कालखंड आज पुण्याला आणि महाराष्ट्राला संबंध लख दिव्याचा प्रकाश पाडताय. अंधाराच्या साम्राज्याला संपवून प्रकाश पेरणी करणारे राजेंद्र पवार.
इमानदारीनं कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवणारे, सबंध वीज ग्राहकांचे प्रश्न सोडवणारे आणि या संबंध आचार विचारामध्ये, कृतिशीलतेमध्ये छोट्या भूमिकेपासून मोठ्या भूमिकेपर्यंत आज मान सन्मानानं जगणारे राजेंद्र पवार यांची ख्याती मी सर्वार्थानं नक्की ऐकलेली आहे, पाहिलेली आहे, अनुभवलेली आहे. मी अनेक वेळा त्यांचा गौरव केला आहे, अनेक वेळा त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. पण आज त्यांना रामजी आंबेडकरांच्या नावाचा पवित्र पुरस्कार होता. मला माहित आहे त्यांची एक पुरस्कारांची यादी आहे. जिजाऊ मातेचा पुरस्कार, नावाचा पुरस्कार, माता जिजाऊच्या फाउंडेशनचा पुरस्कार, जिद्द नावाचा पुरस्कार, आमच्या मनोहर कोलतेंच्या दादा कोंडके फाउंडेशनचाही त्यांना पुरस्कार मिळाला, ज्ञान फाउंडेशनचा पुरस्कार, अशा अनेक पुरस्काराचे धनी आहे. लोकाभिमुख अशा प्रकारचा प्रशासनाच्या संबंध लाईटच्या संदर्भातला एक सुंदर अशा प्रकारचा अभियंता म्हणून पुरस्कार, अशी कितीतरी 20-21 पुरस्कारापर्यंत त्यांची आज मजल गेली आहे. एवढे पुरस्कार मिळाल्यानंतर पुन्हा दुसरा कुठल्याही पुरस्काराची खरं म्हणजे गरज नव्हती आणि नाही. पण राजेंद्र पवार मुख्यमंत्र्याची मीटिंग अचानक लागली आणि ती नागपूरला लागली आणि हे अंतर 750 किलोमीटरचं अंतर, विमानाची अडचण असताना गाडीनं तिथून तिथून निघाले आणि धावत पळत येऊन इथे नेमकं येऊन रमाईच्या पावलाशी हजर झाले. रमाईच्या पावलांचं वेड तर त्यांना नक्की आहेच, रमाईचं महत्व त्यांना आहेच. एक मराठा समाजाचा जाती व्यवस्थेमध्ये ज्या बहुजन समाजातला मराठा समाजाचा एक अभियंता, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं प्रभावित झालेला माणूस रामजी बाबाचा नावाचा पुरस्कार घेण्यासाठी इथपर्यंत धावत पळत आलेला आहे, मेहनत घेऊन आला, कारण रामजी आंबेडकरांचं महत्व त्यांना पटलेलं आहे. रामजी आंबेडकरांचं महत्व बाबासाहेब आंबेडकरांचे वडील म्हणून महत्व आहे. हे महत्व हे निर्णायक इतिहासामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. कारण बाबासाहेबांना जी संबंध ज्ञानाची गंगा त्यांनी निर्माण केली, 32 डिग्र्या ज्या बाबासाहेबांनी पादाक्रांत केल्या, स्वीकारल्या, त्याचं मूळ रामजी बाबाच्या शिकवणीमध्ये आहे. रामजी बाबांनी त्यांना जर शिकवलं नसतं, रामजी बाबा जर शिक्षक नसते तर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण घेऊ शकले असते की नाही याबद्दल मला शंका आहे. ज्या रामजी बाबांनी मिलिटरीमध्ये प्रवेश केला त्यामध्ये शिक्षण देण्याचं काम ते करायचे आणि शिक्षणाचं महत्व पटवून घेतलेले रामजी बाबा स्वतः जागायचे पहाटेच्या वेळेला, ते संबंध भूपाळी गायचे आणि संबंध रामानंदांची पंथ अभंग गायचे. ज्ञानेश्वर आणि तुकारामाच्या अभंगामध्ये रमलेले रामजी बाबा हे पहाटेच्या अभंगांच्या संबंध ओळी ऐकत ऐकतच बाबासाहेब उठवायचे, बाबासाहेबांना अभ्यासाला बसवायचे आणि मग स्वतः झोपायचे. इतकी जाणीवपूर्वक मुलांचं संगोपन करणारा पालक रामजी आंबेडकरांमध्ये होता आणि म्हणून बाबासाहेबांसारखा 14व रत्न हे जगामध्ये प्रसिद्ध होऊ शकलं, भारताचं संविधान देऊ शकलं. ज्या भारताच्या समाज व्यवस्थेनं ही जातीव्यवस्था निर्माण केली, ब्राह्मण व्यवस्थेनं संबंध वर्णव्यवस्था निर्माण केली, विषमी व्यवस्था निर्माण केली, या संबंध हजारो वर्षाच्या व्यवस्थेला उलथून टाकण्याचं काम एका बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. एक समाज व्यवस्था, सगळ्या शहाण्या लोकांचं शहाणपण त्या समाज व्यवस्थेच्या निर्मितीमध्ये आहे. ते खरं म्हणजे वेडेपण होतं, खरं म्हणजे ते विकृतीकरण होतं. या विकृत समाज व्यवस्थेला उलटवून टाकण्याचं, बदलण्याचं काम ज्या बाबासाहेबांच्या कर्तृत्वातून घडलं, त्या बाबासाहेबांना निर्माण करण्याचं काम रामजी बाबांनी केलेलं आहे. हे रामजी बाबाचं श्रेय किती मोठं आहे. बाबासाहेब एवढे मोठे, बाबासाहेब विद्यापीठामध्ये शिकले, अमेरिकेमध्ये गेले, इंग्लंडमध्ये गेले, 32 पदव्या प्राप्त केल्या, विश्वविख्यात बाबासाहेब, जगविख्यात, जगवंदनीय अशा प्रकारचे बाबासाहेब. परंतु बाबासाहेबांचा बाप कोण? बाबासाहेबांचे पुतळे उभा राहिले, बाबासाहेबांचे फ्लेक्स लागले, बाबासाहेबांचा संबंध जयघोष होऊ लागला, बाबासाहेबांच्या नावावरती नगर उभी राहिली, बाबासाहेबांच्या नावावरती घरं उभी राहिली, बाबासाहेबांची सही प्रत्येक भाकरीवरती झाली. परंतु बाबासाहेबांच्या नावाचा जय जयकार करण्याची संधी रमाई महोत्सवातल्या विठ्ठल गायकवाड आणि प्रमोद आडकरांनी तुम्हाला आम्हाला दिली आणि त्या संधीचं सोनं आमच्या राजेंद्र पवारांनी केलेलं आहे. असे रामजी आंबेडकर, या रामजी आंबेडकरांचं महत्व आणि मूल्य आज खरं म्हणजे जगामध्ये बाप उपेक्षित राहतो. ज्ञानेश्वराचा बाप उपेक्षित आहे, भगतसिंगाचा बाप उपेक्षित आहे, पंडित जवाहरलाल नेहरूचा बाप उपेक्षित आहे, महात्मा गांधीचा बाप उपेक्षित आहे. त्या तुलनेमध्ये बाबासाहेबांचा बाप ही उपेक्षितच आहे. रमाई सुद्धा उपेक्षित आहे, बायकोही उपेक्षित असते, पण बापामध्येही काही महत्व असतं. बाप हा शेवटी बापच असतो, तो बाबासाहेबांचा असो, राजेंद्र पवारांचा असो की माझा असो. या बापाचं महत्व आणि बापाचं महत्व समाजाला पटवून देण्याच्या दृष्टीनं रामजी आंबेडकरांची आठवण आज त्यांच्या स्मृतीच्या दिवशी रामजी आंबेडकरांच्या नावाचा पुरस्कार देण्याची परंपरा आमच्या विठ्ठल गायकवाडांनी आणि प्रमोद आडकरांनी जाणीवपूर्वक रमाई महोत्सवामध्ये जोपासली.
आणि तो पुरस्कार जवळजवळ 5व्या 6व्या क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. कारण त्या पुरस्काराच्या यादीमध्ये मला दुसरा का तिसरा, मीही एका पोराचा बाप आहे. वयाच्या 25व्या वर्षी मुलाला मी न्यायाधीश केलं. खरं म्हणजे माझं श्रेय नाहीये, माझं आणि माझ्या बायकोचं श्रेय आहे. मुलगा जन्माला घालण्याचं श्रेय सुद्धा आमचा नवरा बायकोचंच आहे आणि त्याला न्यायाधीश करण्याचं श्रेय सुद्धा आमच्या दोघांचंच आहे. आणि म्हणून 2-3 वर्षापूर्वी हाच पुरस्कार मला मिळाला. खरं म्हणजे रामजी बाबा बाप होता आणि भीमाईचं फारसं महत्व नव्हतं, लवकर वारली म्हणून ललिताबाईंना तो पुरस्कार मिळाला आणि मला मिळाला. मी भाग्यवान, मलाही 50 पुरस्कार मिळाले. रामजी बाबाच्या पुरस्काराला मला मला भीमराव आंबेडकरांच्या नाव हाताने देणार होते पुरस्कार. मला फार नवल वाटलं, रामजी बाबाचा पुरस्कार, रावाचा पुरस्कार आणि रामजी बाबाच्या पंतूच्या नावानं हातानं तो मला पुरस्कार मिळणार होता. भीमराव आंबेडकर, आपले भीमराव आंबेडकर हे भैया साहेबांचे नंबर 2 चे चिरंजीव, त्यांच्या हस्ते मला पुरस्कार मिळणार होता, पण ते ऐन वेळेस आले नाहीत. आता ऐन वेळेस का आले नाही हे कोणी विचारू शकत नाही. काल आनंदराज आंबेडकर येणार होते, आलेच नाहीत, येतो म्हणून आले नाही. मोठी माणसं आहेत, मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, पण न येणाऱ्या माणसाची नावं पुन्हा छापून लोकांचा गैरसमज करू नका. दोघांना विनंती, जो हक्कानं येणारा उपस्थित राहणार आहे याच माणसाच्या हातानं द्या. माझे हात शुद्ध आहेत, माझे हात भ्रष्टाचाराचे नाहीत आणि माझं अंतःकरण हातापेक्षाही शुद्ध आहे. या अंतःकरणामध्ये सर्व महापुरुष आहेत, रामजी बाबाही आहे आणि बाबासाहेब आंबेडकरही आहे. या अंतःकरणामध्ये महात्मा गांधी आहे, बसवेश्वर आहे, बुद्ध आहे, महावीर आहे, कबीर आहे, तुकाराम आहे, ज्ञानेश्वर आहे, गाडगे महाराज आहेत, तुकडोजी महाराज, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, बिरसा मुंडा, सेवालाल महाराज, तुमचा धनगर समाजाचा तो अहिल्याबाई आहे किंवा धनगर समाजाचा बाळूमामा आहे. अशी सर्व संत महंत महर्षी सर्व कल्याणकारी महापुरुष माझ्या अंतःकरणामध्ये साठवलेले आहेत. माझ्या मेंदूमध्ये त्याचाच प्रभाव पडतो. अशा शुद्ध अंतःकरणानं शुद्ध माणसाला, कर्तबगार माणसाला, रामजी बाबासारख्या महापुरुषांच्या बापाचा, महापुरुष एवढा मोठा तर महापुरुषाचा बाप किती मोठा, तैरा शीख मांडा गडीत मांडा.
आणि त्या मांडा या दृष्टिकोनातून रामजी बाबाच्या नावाचा पुरस्कार राजेंद्र पवारांना माझ्या हस्ते देताना त्यांच्यापेक्षा मला जास्त आनंद झालेला आहे. पण तुम्ही निस्वार्थ भूमिकेतून रामजी आंबेडकरांचा सन्मान करण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी इथे तुम्ही आलात आणि येण्यासाठी जवळजवळ 20 लोक पुढले आणि आम्ही 5 लोक आम्ही आपल्याला वाट पाहत राहिलो. ही आमची मनाची मोठी मनाची निष्ठा आहे, एकनिष्ठता आहे. ही एकनिष्ठेचा सोहळा आहे, एकनिष्ठेचा हा संबंध मेळावा आहे. आणि म्हणून आपणाला अभिनंदन करत असताना मला आनंद होतो. आणि प्रमोद आडकर आणि विठ्ठल गायकवाड यांनी हा योग जुळवून आणला. कालही मी आलो, अडचणीतच आलो. काल कोणीच पाहुणा नव्हता, नसला पाहुणा की आणले बोलावून मलाही त्यात वाईट. आज अर्धा तास येऊन बसलो रमाईच्या पावलांशी. ज्ञानात्मक सोहळा, आनंदाचा सोहळा, सन्मानाचा सोहळा, सद्भावनांचा सोहळा हा असाच विकसित होत राहो अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करून मी माझं भाषण संपवतो. जय बुद्ध, जय बाबा.
भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज महामाता रमाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकच्या वतीने रमाई उत्सव महोत्सव साजरा करत आहोत. त्या उत्सवाला गेल्या कालपासून सुरुवात झालेली आहे. पहिला जो उत्सव दिवस होता तेव्हा सबनीस सरांच्या हस्तेच हा कार्यक्रम चालू केला आणि आज देखील त्यांच्याच हस्ते त्यांना रामजी बाबा पुरस्कार यांना आपले पवार साहेब यांना देण्यात आलेला आहे. जास्ती कीर्तीचे विचारवंत डॉक्टर सबनीस सर, तसेच माझ्या सभागृहातील नगरसेवक, माजी नगरसेवक अविनाश साळवीजी, तसेच सूर्यवंशी ज्यांनी आता सबनीस सरांनी त्यांचे उल्लेख केलेले भगवानदादा धेंडे असतील, जाधव दादा असतील, तसे आमच्या सबनीस ताई असतील, आडकर ताई असतील, सर्वच इथे उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, आज सरांनी आपल्याला सर्व मार्गदर्शन केलेलं आहे. मी काही जास्त बोलणार नाही, परंतु आज 4 वाजल्यापासून सरांचा पुरस्कार देऊन सन्मान होणार आहे म्हणून इथे बरेच महिला पण आल्या होत्या आणि त्यांची स्वयंपाकाची वेळ झाल्यामुळं ते म्हटलं की आम्ही जातो आणि मग मी म्हटलं तुम्ही जरी गेल्या तर 7:30ला परत या, सर परत येणार आहे. परंतु त्यांचे निरोप आले की आम्हाला स्वयंपाक करायची वेळ असल्यामुळं आम्ही काही येऊ शकत नाही. आणि आज जे काही थांबलेले होते ते म्हणतात ना, जरी एकच माणूस असला पण ते करोडोत एक असे असतात, म्हणजे एकच डॉलर पण ते डॉलरमध्ये थांबलेले सर्वजण असे सर्व आपण इथं 20-25 म्हणत होते सर थांबलेले, परंतु ते डॉलरपेक्षा इथं माणसं जास्त थांबलेले आहेत. त्यामुळं मी तुमचं सर्वांचा आभार मानते. आज हा जो कार्यक्रम आहे तो 1 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारीमध्ये वेगवेगळे प्रमाणे इथं कार्यक्रम घेतला आणि दर दिवशी इथं वेगवेगळ्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. आज जसं तुम्ही सांगितलं का मला हा 21वा पुरस्कार आहे, मला देखील रमाई रत्न पुरस्कार इथेच मिळाला आणि ते पण सरांच्याच हस्ते मिळालेला आहे. आणि विशेषतः म्हणजे रमाई महोत्सव हा जर प्रसन्न जर होत असेल तर पहिले म्हणजे आमचे सबनीस सर आणि त्यांना हा पहिल्यापासून जर इथं त्यांनी सुरुवात केली तर तो 7 दिवस कार्यक्रम अगदी उत्साहात साजरा होत असतो. आणि ते रमाईंचा आशीर्वाद हा आपल्या पाठीशी असल्यामुळं हा कार्यक्रम सातत्याने 7 दिवस चांगल्या प्रकारे साजरा केला जातो. आणि आपण सर्वजण आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली. आज पवार साहेब तुम्ही जसं सांगितलं की तुमचं काही जरी कामं असले तर तुम्ही आम्हाला सांगा ना. मी आता हा कार्यक्रम आहे पण मी काही जास्त बोलणार नाही, परंतु आमचा हा भाग झोपडपट्टीचा आहे. तिथे काय होतं की बरेच जणांचे मीटर काढून नेलेले आहेत आणि त्याच्यामुळं ते जरा लक्ष असू द्या तुमचं. आणि त्या पद्धतीने असंच तुम्हाला येऊन मी नंतर भेटेलच, तर त्या पद्धतीने हे सुद्धा तुमच्या लक्षात असू द्या. आणि आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी तुमचं सर्वांचा आभार मानते.